आपण पुढच्या प्रश्नाकडे वळतोय. तुमचं पहिलं पुस्तक हीलिंग एक प्रकाशवाट, ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
आता बेसिकली हे सगळं सांगताना थोडासा हीलिंग म्हणजे सेंटर स्थापन झाल्यानंतरचा प्रवास सांगायला लागेल. आधी मुळामध्ये सेंटर स्थापन केलं दोन हजार चौदाला. दोन हजार तेरापासून मी हीलिंग शिकायला सुरुवात केली आणि माझा असा स्वभाव मुळातच आहे की आपल्याला फायदा झाला की सगळ्यांना तो करूनच द्यायचा, त्याच्याशिवाय मला शांतच नाही वाटत. तर त्यामुळे मी मग आमच्या ऑफिसमध्ये स्टाफवरती <laughs> कोणाचे काय प्रॉब्लेम्स असतील तर किंवा काही कुठली फाईल हरवली किंवा काय, मी लगेच हिलिंग करत त्याच्यातनं शोधायला सुरुवात केली. मग हळूहळू असं झालं की लोकं शेवटी काय माहिती आहे, ह्याच्यामध्ये ही सूक्ष्म पद्धतीने काम करणारी थेरपी असल्यामुळे ह्याच्यामध्ये ना तुम्हाला एक तर माउथ पब्लिसिटी किंवा रिकमेंडेशन की मी जाऊन आलो आहे तू जा, हेच महत्त्वाचं आहे, नाहीतर असं पटकन कोणी विश्वास ठेवणार नाही. तर त्यामुळे ते सगळं म्हणजे मग कोण कोण सांगत गेलं, मित्र मैत्रिणी हे सगळं सांगत गेलो आणि मग लोकं माझ्याकडे यायला लागली. मग सुरुवातीला जनरली काय असतं माहिती आहे, हिलिंग किंवा रेकी असं म्हटल्यानंतर ना लोकांना असं वाटतं की हे आरोग्याशी संबंधित आहे आणि आपला काही बाकी सगळ्या गोष्टीचा काय त्याच्याशी संबंध नाही. पण माझ्याकडे ना सुदैवाने भरपूर वेगवेगळ्या केसेस येत गेल्या. कोणाची नात्यांमधली भांडणं, वादविवाद असतील किंवा आणखीन काय असेल, कोणाच्या आर्थिक समस्या काय, लोकं मला विचारायचे तू करशील का गं ह्याच्यावर काम? म्हटलं हो, मी कधी कुठल्याही यांना नाही म्हटलं नाही, हो आपण करूया असं. आणि त्यामुळे ना मग अनुभव जमत गेला कोणाला नाही न म्हटल्यामुळे. आणि अर्थातच नोकरी सोडल्यानंतर बऱ्यापैकी वेळ देता आला. आत्तापर्यंत जे शिकले त्याच्या रिव्हिजन करायला, स्वतःवर वापरायला, वेगवेगळ्या केस स्टडी करायला, त्यांचा सखोल अभ्यास करायला खूप वेळ मिळाला. आणि मग मला नंतर असं वाटलं की त्यावेळेला दोन हजार सतरा साली माझ्या वयाला पन्नास वर्ष पूर्ण होणार होते. तर मी म्हटलं की नाही, माझ्या ध्यासाशी अनुरूप असं मी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मग मी ठरवलं की आपण ह्याच्यावर एक पुस्तक लिहूया, कारण आत्तापर्यंत माझ्याकडे तोपर्यंत बऱ्यापैकी अशा केसेसचा अनुभव होता की ज्याच्यावरती मी कमांडली लिहू शकले. म्हणजे असं नाही की कसं असतं माहिती आहे, एक केस तुमच्याकडे रिपीट होत गेली आणि तर आणि तुम्हाला यश येत गेलं की तुम्हाला कळतं की हां म्हणजे या ह्याच्यावर आपण नक्की काम करू शकतो, एकाला चांगलं वाटलं, दुसऱ्याला चांगलं वाटलं, सो या केसवर आपण काम करू शकतो. तर असं करत आमचा म्हणजे प्रवास सुरू झाला. आणि मग त्याच्यामध्ये बरेच असे केसेस होत्या. मग मी असा विचार केला की नाही आपण म्हणजे ह्याच्यावरती पुस्तक लिहायला पाहिजे, कारण तेव्हा ना करोनाच्या आधी आपण एवढे मीडिया म्हणजे एवढं आपण यूज टू नव्हतो किंवा आपल्या आयुष्यात तेवढं हे नव्हतं. त्यामुळे कसं झालं की त्यावेळेला पुस्तकंही गावोगावी पोचायची. त्यामुळे मला असं वाटलं की हिलिंगवरती आपण पुस्तक लिहिलं आणि आपल्या काही केसेस आणि आत्ताच्या अनुभवावरती लिहिलं तर ते लांबपर्यंत पोचेल.
कोणीतरी मग त्याच्यातनं एखाद्या माणसाच्या आयुष्यात जरी आपण आनंद आणू शकलो तरी हे होईल, म्हणून ते पुस्तक लिहिलं दोन हजार सतरा साली. त्याच्यामध्ये तोपर्यंत जी काय केसेस मी हँडल केल्या होत्या त्याच्यातल्या काही केसेसवरती, अर्थातच आपल्याकडे गोपनीयता हा प्रकार खूप आपण मानतो, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण काही वेगळ्या प्रकारे गोष्टी रचून त्याच्यावरती त्या पुस्तकामध्ये आपण लिहिलं आणि दोन हजार सतरा साली सतरा डिसेंबरला ते प्रकाशित झालं.